कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर ओसरला तरीही धरणात आवक सुरूच. धरणात चौऱ्याऐंशी पॉईंट नव्याण्णव टी एम सी पाणीसाठा, धरण ऐंशी टक्के भरले. सांडव्यावरून तीस हजार क्युसेक विसर्ग सुरू. कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर काही प्रमाणात ओसरला असून धरणात चौऱ्याऐंशी पॉईंट नव्याण्णव टी एम सी पाणीसाठा झाला आहे. धरण ऐंशी पॉईंट पंच्याहत्तर टक्के भरले असून धरणात सध्या छत्तीस हजार सहाशे सेहेचाळीस क्युसेक पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे सात फुटावर स्थिर करण्यात आले असून सांडव्यावरून तीस हजार क्युसेक विसर्ग तसेच पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग असा एकूण बत्तीस हजार शंभर क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान कोयना धरणातील पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग वाढवण्याचे नियोजन असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. कोयना धरण परिसरात गेल्या चोवीस तासात एकाहत्तर, नवजा परिसरात सदुसष्ट तर महाबळेश्वर परिसरात त्र्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणातून बत्तीस हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू असल्याने कोयनेच्या पाणी पातळीत वाढ झाली असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.